श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 30 डिसेंबरला आलेली आहे वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या. तर सोमवती अमावस्या ही खास, तशी तर प्रत्येक अमावस्या तिथी ही खास अतिशय अत्यंत महत्त्वाची मानली जाते, परंतु जेव्हा शनी अमावस्या सोमवती अमावस्या येते, म्हणजे अमावस्या सोमवारी किंवा शनिवारी येते, त्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्यामुळे सोमवती अमावस्येला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. तर त्या दिवशी आपल्याला काही छोटे मोठे उपाय करायचे आहे. अमावस्या तिथी ही उपाय, सेवा तसेच तांत्रिक विद्या मंत्र करण्यासाठी देखील ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोमवती अमावस्येचा दिवस हा अतिशय खास मानला जातो, विशेषतः महिलांसाठी, कारण या दिवसाचा संबंध जो आहे तर तो आपल्या कुटुंबाच्या सुख शांतीशी, समृद्धीशी आणि वैवाहिक आयुष्याच्या आनंदाशी. आपल्या दैनंदिन आयुष्यात प्रत्येकाला आनंद आणि सुख समृद्धी हवी असते, बरोबर ना? तर आज आपण पाहणार आहोत की सोमवती अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपल्या कुटुंबात सुख शांती नांदेल आणि सर्व दुःख, अडीअडचणी, गरिबी, दरिद्री ही नष्ट होऊन जाईल. तर अमावस्या ही खास एक विशिष्ट तिथी मानली जाते. जो जेव्हा सोमवारच्या दिवशी येतो तेव्हा त्याला सोमवती अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या धार्मिक क्रिया, पवित्र स्नान आणि दानाचे विशेष अत्यंत महत्त्व आहे. असं मानलं जातं की या दिवसात केलेली साधना आणि धार्मिक कृत्ये सौभाग्य वाढवतात. हिंदू धर्मात या दिवशी पूजेसाठी, उपवासासाठी आणि नदी किंवा पवित्र ठिकाणी स्नान करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. यामुळे आता परंतु पण आपल्याला या धावपळीच्या काळामध्ये सर्वांनाच पवित्र स्थानी किंवा तीर्थस्थानी कुठे नदीवरती जाऊन आपल्याला अंघोळ करणं शक्य नाही. त्यामुळे आपल्याला घरीच काही छोटे मोठे उपाय करायचे आहे आणि जे काही पावित्र्य आहे ते आपल्या शरीरामध्ये आपल्याला प्रदान करायचं आहे. म्हणजेच आपल्याला पावित्र्य लाभून घ्यायचं आहे आणि आपलं जीवन सकारात्मक आणि आनंदी बनवायचं आहे. तर त्यामुळे कोणत्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे किंवा आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असेल ती बाहेर काढायची आहे. आपल्या शरीरामध्ये देखील आपण जेव्हा काही चांगलं काम करतो तर आपल्याला जी बाहेरची लोकं असतात तर ती टोकत असतात, त्यामुळे आपल्यामध्ये निगेटिव्हिटी ही जास्त प्रमाणात येत असते. त्यामुळे आपल्याला कधीकधी आपण खूप काम करतो किंवा खूप चांगलं असतो, परंतु अचानकपणे आपल्याला आळस येतो. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये, आपल्या घरामध्ये एक निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होत असते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये इंटरेस्ट राहत नाही किंवा आपल्याला ते काम करावंसं वाटत नाही. त्यामुळे आता कोणत्या वस्तू आपल्याला अशा पवित्र दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि तसं तर खास आता ही वर्षातील शेवटची अमावस्या आलेली आहे 30 डिसेंबरला सोमवारी, आणि सोमवारी सोमवती अमावस्या असल्याने या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे छोटे मोठे उपाय आवर्जून सर्वांनी करायचे आहे. तर अशा कोणत्या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकाव्या याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीची आणि कुटुंबाची भरभराट होण्यासाठी विविध धार्मिक विधी करत असतात. अशा वेळेस अंघोळीचे पाणी शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जा देणारे असल्याबद्दल श्रद्धा आणि मान्यता आहे. अंघोळीच्या पाण्यात कोणत्या वस्तू टाकाव्या तर काळे तीळ, आपल्याला काळ्या तिळाचं महत्त्व हे खूप आहे, परंतु आता सोमवती अमावस्येला तिळाचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. आता तुम्हाला मी ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तूपैकी तुम्ही एक कोणतीही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. कसे करायचं आहे तर अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ आपल्याला मिसळायचं आहे. तिळाचं पाणी अंगाला शुद्ध ठेवतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर करत असतं. फायदा कुटुंबातील आरोग्य चांगले राहते, श्रीमंती वाढते आणि आपल्याला अखंड सौभाग्य येतं. त्याचबरोबर आता दुसरी वस्तू म्हणजे गंगाजल. पवित्र जल गंगाजल. गंगाजल ही अत्यंत पवित्र मानलं जाणारी वस्तू आहे. काही थेंब गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकून आपल्याला या आंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या शरीरावरील व मनावरील शुद्धता, मनामध्ये शुद्धता येते व आध्यात्मिक ऊर्जा वाढत जाते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ईश्वर देवी देवतांचा, ईश्वरांचा आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद राहत असतो. आता तिसरी वस्तू म्हणजे कुंकू व हळद. आता हळद आणि कुंकवाला शुभ मानलं जातं. अंघोळीच्या पाण्यात ते मिसळल्याने वातावरणातील ताणतणाव दूर होतो आणि कुटुंबातील एका व्यक्तीत सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नवरा बायकोचे नाते दृढ राहते आणि कुटुंबातील महिलांचं सौंदर्य आणि तेज वाढत जातं. आता चौथी वस्तू म्हणजे तुळशीची पानं. तर तुळशीला पवित्र मानलं जाते व ती घरात मानसिक शांती आणि सकारात्मकता आणत असते. 5 किंवा 7 तुळशीची पानं आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी टाकायची आहे. घरातील नकारात्मक शक्तीचा नाश होतो आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती होत जाते. त्याचबरोबर आर्थिक अडचणी, दुःख, संकटे दूर होतात. तसेच आपल्याला काही जी सुगंधी फुले असतात तर ती फुलं देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. चमेलीचं टाका, मोगऱ्याचं टाका किंवा गुलाबाच्या पाकळ्या देखील तुम्ही टाकू शकता. ही फुलं आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने वातावरण प्रसन्न होतं आणि तुम्हाला दिवसभर एकदम ताजंतवानं फ्रेश आपल्याला वाटत असतं. म्हणून आपल्याला काही ना काही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता आंघोळ करताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर आता मंत्र तुम्हाला मी सांगते. तर ओम गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सिनिधी कुरु. मंत्र परत एकदा सांगते, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही ऐकू शकता. ओम गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सिनिध कुरु. तर हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. किंवा हा मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. आंघोळ सूर्योदयापूर्वीच आपल्याला करायची आहे. फक्त नैसर्गिक सामुग्रीच आपल्याला वापरायची आहे. मन शांत ठेवून सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आपल्याला करायचे आहे. कारण सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावं काय नाही करावं तर आपल्याला गाईला आवर्जून या दिवशी अन्नदान द्यायचं आहे. काही ना काही वस्तू खाऊ घालायच्या आहे. जसं की गवत, हिरवं गवत असेल, पोळी असेल किंवा गुळ शेंगदाणे, बटाटा आपल्याला खाऊ घालायचा आहे. वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाभोवती आपल्याला 108 फेऱ्या मारायच्या आहे. कापसाचा दोरा अर्पण करायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याचं वस्त्र बनवायचं आहे. त्याचबरोबर दानधर्म करा. गरीब व गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा आर्थिक मदत करा. हे फार या दिवशी शुभ मानलं जातं, कारण आपल्याकडनं काही ना काही या दिवशी दान व्हायलाच हवं असतं. अमावस्येच्या दिवशी आपले पितर हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या स्वरूपात येईल हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे आवर्जून आपल्याला अमावस्येच्या दिवशी दानधर्म करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व असतं.
फूल नाही फुलाची पाकळी आपल्याला आवर्जून त्या दिवशी लहान मुलांना अगदी चॉकलेट बिस्किट तरी आपल्याला आवर्जून द्यायचं आहे, काही नाही शक्य झालं तरी, किंवा कुत्र्याला एखादा ब्रेडचा पुडा किंवा बिस्किटचा पुडा आपल्याला खाऊ घालायचा आहे. कारण हे सर्व गोष्टी केल्याने करणं अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. भगवद्गीता वाचणे, या दिवशी भगवद्गीता किंवा विष्णू सहस्रनाम पठण करणे अतिशय शुभ मानलं जातं. तर मित्रमैत्रिणींनो, सोमवती अमावस्या हा दिवस आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी एक अद्भुत संधी आहे. आंघोळीच्या पाण्यात या वस्तू मिसळून नुसतं स्वतःचंच नाही तर आपल्या घराचं, कुटुंबाचंही आयुष्य बदलू शकतं. या पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्या वस्तू तुम्हाला शक्य असेल त्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटा आणि साधा सोपा उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून सर्वांनी करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं मुली असतील त्यांच्या देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब का होईना गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. काळे तीळ असेल तर काळे तीळ टाका किंवा कापुराचा तुकडा देखील तुम्ही एक टाकू शकता. यामुळे आपल्या शरीरातील जी निगेटिव्ह ऊर्जा असते तर ती बाहेर निघून जात असते. त्यामुळे आपल्याला तुम्हाला जी शक्य होईल ती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.